त्यांनी सांगून ठेवलं होतं पहिले, मी थांब म्हटल्यावर मी थांबणार नाही. म्हटलं आता माझी पायाची आग मस्तकाला गेली ना बाबा, काय करावं म्हटलं. ते कसं मला तिथंच कसं व्हायला लागलं. म्हटलं उठून जावं जर तर ती म्हणून तुला ऐकायची होती आणि कशाला उठून गेली, अजून असं होऊन जातं. म्हणून मी थांबा म्हटले नाही, काही नाही, दोन कानात बोळे घालून घेतले आणि गुची बसले. म्हणून काही काही असे असतात, कसे कशी संगत करायची बघा. संगत म्हणजे काय आणि नाम म्हणजे काय. एकनाथ महाराज म्हणतात, नामामुखी सदा आणि धन्य तो संसारी, वाया हवंवरी होऊ नकोय. कोणाचं नामस्मरण करायचं आपण? भगवंताचं करायचं. कशाकरिता करायचं? कशाकरिता? प्राप्ती होण्याकरिता. प्राप्ती तर जाऊन द्या माय बापांनो, फक्त एक वेळेस भगवंत आपल्याला काय फक्त सुंदर असं मुख जरी दाखवलं ना त्याचं तरी खूप चांगलं आहे. आपण कुठं होतो? कुठं होतो? कुठं कीर्तनात आपण कुठं होतो? सुचीपाल नावाच्या ग्रस्ताच्या दृष्टांतामध्ये आलो ना जागेवर. जागेवर यावंच लागतं, कुठेही जाऊन द्या, त्या दृष्टांताला सिद्धांत सांगावाच लागतो. म्हणून मी तुम्हाला सिद्धांत सांगितला, आता दृष्टांत आहे बघा. त्यावेळेस भगवान परमात्मा म्हणतात, अरे नाही माहित मला पंढरपूर, नाही माहित मला पंढरपूरचा पांडुरंग. त्यावेळेस बघा त्या भगवान परमात्माला रथातून खाली वडतो माय बापांनो सुचीपाला नावाचा ग्रस्त. आणि वडल्याच्या नंतर हातातल्या अंगठ्या काढून घेतो आणि मार मार मारतो. कुणाला? जगाच्या मालकाला. बघा माय बापानो, त्या मायका मालकाला किती त्रास झाला असेल तरी पण खाली मारल्याच्या नंतर भगवंत त्याला लोटांगण घालतात, आलिंगन देतात. आलिंगन घडे मोक्ष सायुजता जोडे, ऐसा संताचा महिमा झाली बोलायाची सीमा. बघा भगवान परमात्मा त्याला आलिंगन देतात आणि म्हणतात, अरे आता तुम्हाला खूप कुठलं रे, कसं कुठलं, खूप मारलं, आता मला भूक लागली, मी खूप लांबून आलो आहे, मी श्रावणतळ्यापासून आलो आहे आणि आता इथे आल्याच्या नंतर या गावामध्ये, कोणतं गाव आहे? शिवापूर, याच्यात तुम्हाला किती मारलं? जेवढे इथे लोक बसले तेवढे बुक्के त्यांनी भगवंताला मारले. कसे बुक्के? ते नाही, ते बुके होते ते दुसरे, हा त्यांनी मारलं. बघा त्यावेळेस भगवंत म्हणतात, अरे आता जाऊन दे, आता मला खूप भूक लागली, मला काहीतरी पोटात अन्न तरी दे. त्यावेळेस सुचीपाल नावाचा ग्रस्त म्हणतो, अरे मी इथे कशाकरिता आलेलो आहे, मी तुमच्याकडून लुटतो आणि मारतो का? ज्या घरी माझी बायको आहे त्या घरी जे आहे त्यांना मी पोटात अन्न जाण्याकरिताच लुटतो आहे ना. त्यावेळेस चाल, पण आल्याच्या नंतर माझ्या घरी संत बसले आहेत, तू येऊन कुठे बसशील? त्यावेळेस भगवान परमात्म्याने सांगितलं, अरे एका कोपऱ्यात जरी बसवलं रे तरी चालेल मला, एका कोपऱ्यात बसवलं तरी चालेल. त्यावेळेस बघा घरी घेऊन जातात आणि एका कोपऱ्यात लात मारून एका कोपऱ्यात टाकतात आणि टाक टाकल्याच्या नंतर बघा माय बापांनो, भगवंत बसतात असे, तो जातो दुकानात जातो आणि धान धान्य आणतो आणि मोठा पुरणपोळीचा स्वयंपाक बनवला. बनवल्याच्या नंतर बघा, बनवल्याच्या नंतर सर्वांना वाढतात आणि वाढल्याच्या नंतर ज्ञानोबारायांना आणि तुकाराम महाराजांना वाढलं. वाढल्याच्या नंतर अचानक त्या ज्ञानोबारायांची दृष्टी त्या कोपऱ्यातल्या त्या मनुष्यावर गेली आणि गेल्याच्या नंतर विचारलं, अरे तो कोण आहे रे, त्याला आण रे आमच्या सोबत जेवायला. त्यावेळेस सुचीपाल म्हणतो, आमच्या गावातला भिकारी आहे, नाही त्याला नाही बसून द्यायचं तुमच्या सोबत, कारण की तुम्ही संत आहात आणि तो कोण आहेत, गावातला भिकारी. बघा त्या भिकाऱ्याला एक वेळेस नामदेव महाराजांनी पाहिलं, कोणी ज्ञानोबारायांनी पाहिलं आणि पाहिल्याच्या नंतर ज्ञानोबाराय तटकन ताटावरून उठतात आणि त्या कोपऱ्यातल्या भिकाऱ्याजवळ जातात आणि बघतात, भगवंत दोन मांड्यावर खाली मान घालून बसतात आणि दोन हात वरती करून बसतात आणि का माझे ज्ञानोबाराय आणि तुकाराम महाराज मला बघतील तर काय काय अवस्था होईल त्यांची, अशी विचार करतात. आणि भगवंत मान काढेना माय बापांनो, भगवंत मान काढत नव्हते. त्यावेळेस ज्ञानोबारायांनी ते दोन हात खाली झटकवले आणि ते मुख हातात घेतलं. कोणतं? सावळा परब्रह्म गेला, सावळा परब्रह्म गेला. तेने आनंदाचा पूर आला, तेने आनंदाचा पूर आला. सावळा परब्रह्म दे गेला.
सावळा परब्रह्म गेला.
असा भगवान सावळा परब्रह्म जसं तोंड हातात घेतलं आणि ज्ञानोबारायांच्या डोळ्यातून घळा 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 अश्रू व्हायला लागले. माय बापांनो, बघा कशाकरिता जगाचा मालक भक्ताकरिता येतो. काय येतो जगाचा मालक की?